सरपंच साहेब, तुम्ही काय सांगाल?
आटपाडीमध्ये स्वाभिमानी वंचित बहुजन आघाडी याचे संस्थापक अध्यक्ष अरुणभाऊ वाघमारे भाऊंनी आम्हाला निवेदन दिलं की सरपंच, आमच्या तालुक्यामध्ये तुम्ही या, आम्ही तुमचा गणगणीमध्ये शहरामध्ये मिरवणूक काढणार आहे. त्या हिशोबानं आम्ही गावातील डेप्युटी सरपंच, गावातील काय नागरिक, पत्रकार बंधू यांना सोबत घेऊन आम्ही आलो. थोडं आम्हाला लेट झालं. तर आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने भाऊंना आम्ही भाऊंचे आभार व्यक्त करतो आणि आमच्या गावामधील बॅलेट पेपरच्या मतदानाबद्दल यांनी आम्हाला जाहीरपणे पाठिंबा दिला आणि आम्हाला खूप साऱ्या ज्या अडचणी येतील त्या अडचणीमध्ये तुमच्या पाठीशी आम्ही आहे असे भावने आम्हाला चांगल्या प्रकारचे मार्गदर्शन केले. त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो.
ओके. आपण काय सांगाल?
आज आपण आटपाडीमध्ये बहुजनांचं नेतृत्व माननीय अरुणभाऊ वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या निषेधार्थ मोर्चाचं आयोजन केलं होतं. मी प्रथमतः माळशिरस तालुका आणि मारकरवाडीच्या सर्वच ग्रामस्थांच्या वतीनं आणि आंदोलनाच्या वतीनं अरुण भाऊचं जाहीररित्या असं आभार व्यक्त करतो भाऊ, कारण त्या आंदोलनावर जे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि ते गुन्हे मागे घ्या म्हणून मला वाटतं पहिला महाराष्ट्रातला Atpadi तालुका असेल की ते तुम्ही डिमांड केलेली आहे. त्याबद्दल तुमचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि मारकरवाडीची जी डिमांड होती, आमचं मतदान जे झालेलं आहे EVMवर, ते मतदान आमचं तिकडे गेलंच नाही, BJPला गेलंच नाही आहे. आम्ही राष्ट्रवादीच्या उत्तम जानकरांना मतदान दिलेलं आहे. मग आमचं मतदान गेलं कुठं? तर प्रशासनानं एवढी आडकाठी केली त्या ठिकाणी की अगदी शेतामध्ये पोलीस, म्हणजे छावणीचं स्वरूप मारकरवाडी गावाला आलं. आणि मारकरवाडीच्या भूमिपुत्रांनी जो लढा दिला त्याला इतिहासामध्ये तोड नाहीये. म्हणजे राजमाता अहिल्याबाई होळकरांनी जे इतिहासामध्ये क्रांती केली त्याचा विचाराची पुनरावृत्ती जर कुणी केली असेल तर ते मारकरवाडीच्या ग्रामस्थानं केलेले आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाहीये. आणि मग आमचं मत चोरीला गेलेलं आहे आणि त्या मताच्या अनुषंगाने जी मागणी होती त्या मागणीला सरकारनं सुद्धा दडपशाही आणि दमनशाही करून त्या रितसर लोकशाही मार्गाने जाणाऱ्या लोकांवर जे गुन्हे नोंद केले हे निंदनीय आहे. आणि अरुणभाऊ सारख्या सेन्सिटिव्ह व्यक्तिमत्वाच्या मनातही अशा गोष्टी आल्या आणि ठरवलं त्यांनी की मारकरवाडीच्या लोकांवरचे गुन्हे मागे झाले पाहिजेत. अमित शहानं जे संसदेमध्ये आंबेडकर आंबेडकर याविषयी जे वक्तव्य केलं त्याचाही त्यांनी निषेध केलेला आहे. सोमनाथ सूर्यवंशी या वडर समाजातला मुलगा होता, त्याला पोलिसाच्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे, तोही मुद्दा त्यांनी घेतला. एवढंच नव्हे तर मसाजोगमधलं जे संतोष देशमुख सरपंचाची जी हत्या झाली मनस्मृतीप्रमाणे झाली. संभाजी महाराजांच्या नंतर जर हत्या अशी कुणाची झाली असेल तर ते सरपंच देशमुखाची झालेले आहे. आज जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये या सरकारच्या विरोधात बोलण्याचं धाडस कोण करत नाही आणि अरुण भाऊ त्याला वाचा फोडतायत. मी मारकरवाडीचे ग्रामस्थ आणि आमचे सगळ्यांचे नेते अरुण भाऊ वाघमारे तसेच सर्व उपस्थित या ठिकाणी सगळे पदाधिकारी आहेत, माता माऊली आहेत, भगिनी आहेत आणि माझ्याबरोबर आलेले सगळेच सहकारी यांच्या वतीनं आदरणीय अरुण भाऊंना आणि ज्या आज तुम्ही मागण्या तहसीलदारांकडे दिलेल्या आहेत त्या मागण्यासाठी आमचाही सेंट्रल ह्युमन राईट वतीनं पाठिंबा आहे हे सांगायला आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये लोकशाही वाचवायची असेल तर या लोकशाहीला वाचवण्याचं सगळ्यात मोठं प्रभावी माध्यम काय असेल तर ते बॅलेट पेपरवर निवडणूक झाली पाहिजे. या मागणीला आमचाही पाठिंबा आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही Atpadi तहसील कार्यालयासमोर आज निषेध असा मोर्चा व्यक्त करून या ठिकाणी आलेलो आहे. त्याबद्दल सर्वांच्या वतीनं मी पुनश्च एकदा भाऊंचा धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.